मित्रांनो, आपण पोहोचलोय शिक्रापूरला, पण आता आपण इथं उतरणार आहे आणि इथून उतरून जे आहे ना, आता आपल्याला जायचं आहे चाकणला. मित्रांनो, मी एक कंटेंट क्रिएटर आहे, माझी कॅटेगरी येते व्लॉगमध्ये, पण विषय असा आहे का खूप भीती वाटते राव, कारण पहिली वेळेस आहे हे आपलं. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजले 5:30 आणि आता जे आता आपण चाललोय <laughs> पुण्याला परत. आणि आज जे इकडं दाजी आणि ताई इथंच राहणार आहे, मी फक्त एकटा चाललोय. तर मित्रांनो चला आता निघूया. चला निघू का पप्पा?
आता ती मध्ये.
चल निघू का आई?
हा.
चला निघू का भाऊजी? चला मित्रांनो, तर निघूया आता आपण. हा चला, हो हो चालतं, येऊ का? चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय. भाऊ आहे सोबत, मला तिथपर्यंत सोडायचा, म्हणजे भाऊ नाही आहे सोबत, तो त्याची तयारी करतोय पोलीस भरतीची वगैरे, तर त्याच्यासाठी तो पण मेहनत करतोय मित्रांनो. त्याच्या मेहनतीला थोडं फळ येऊ दे. तर मग मित्रांनो, आता आपण काकाला वगैरे घेऊन सोबत निघालोय. आता काका वगैरे आले तिकडनं, आता मी आणि भाऊ जे आता आम्ही दोघं जण निघालोय. आता भाऊ पण तिकडच्याच रूटला आहे, त्याच्यामुळं तो पण सोबतच येतोय आमच्या तिथपर्यंत. त्याच्यानंतरला मग आम्ही समोर जाणार आणि तो तिकडच्या तिकडे ग्राउंडला जाणार. आता हे बघा काका आले, त्याची बॅग वगैरे आता भावाने वगैरे घेतली. आता तसंच आम्ही जाणार फक्त त्या लोकेशनपर्यंत, तिथून आपल्याला गाडी आहे काय. तर मित्रांनो, एवढा जो रस्ता आहे ना मित्रांनो, तर तो पूर्ण पायी वाट आहे, म्हणजे तिथनं आपल्याला चलत वगैरे जायचं आहे. आता भाऊ येतोय तिथपर्यंत, मग तसंच चाललं जाईल, मग आपण तिथं थोडा वेळ थांबू. तर मित्रांनो, आता आपण जाणार नाही आहे डायरेक्ट पुण्याला, कारण आता त्यांना काहीतरी काम असल्यामुळं ना ते साईडला उतरलेत आणि आता आपल्याला Travels करून जायचं आहे पुण्याला. तर मग कसं काय तर मित्रांनो, माझं ना म्हणजे खूप भीती वगैरे वाटत होती का कसा वगैरे व्हिडिओ बनवू म्हणून बसमध्ये. पण माझ्यासोबत जे आहेत ना आता हे दादा होते, यांनी जे मला मदत केली. मी यांना विचारलं होतं का म्हणलं व्हिडिओ वगैरे शूट करू का, तर यांनी मला सांगितलं करू शकतो, काय अडचण नाही. पण विषय कसा आहे, आता शेवटी पहिली वेळ Travelsमध्ये बसून ना, म्हणजे फर्स्ट टाइम मी असा vlog तयार करतोय आणि भीती तर खूप वाटते, पण यांनी सपोर्ट वगैरे केला. आणि मित्रांनो, जर तुम्हाला चालू करायचा असेल ना, म्हणजे कंटेंट असा जर बनवायचा असेल ना, तर सगळ्यात पहिले तुम्ही काय करा माहिती आहे का, तिथल्या सोबतच्या एन्व्हायरमेंटमध्ये जितके लोक आहेत ना त्यांच्याशी दोन गोष्टी बोला तुम्ही, आणि त्याच्यानंतरला तुम्ही सुरू करा. तुम्ही जर रँडमली डायरेक्टली चालू करशाल ना तर मग तुम्हाला नक्की भीती वाटणार.
आणि मी स्टार्टिंगला यांच्यासोबत बोललोय, यांच्यासोबत इकडं. तर मग मला जे आहे ना आता म्हणजे भीती मेल्यासारखी झाली आहे, त्याच्यामुळे मी दोन गोष्टी तुमच्यासोबत बोलू शकतो. आता जर मित्रांनो आपण छत्रपती संभाजीनगरपासून बसलेलो होतो, तर आता आपण चाललोय पुण्याला आणि आता आपला जो लास्ट स्टॉप आहे तो आहे शिक्रापूरचा. आणि शिक्रापूरपासून आपल्याला पुढे जायचं आहे चाकणला. तर चाकणला आता काय ट्रॅव्हल जाणार नाहीत शिवाजीनगरपर्यंत. पण आता जे आपण चाललोय आता इकडं चाकणला, तर आपण आता आतमध्ये उतरणार आहे शिक्रापूरला, शिक्रापूर फाट्याला. तिथनं आपला पुढं प्रवास.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
Thank you, thank you. मग मित्रांनो या चहा प्यायला बघू शकता पाठीमागं गाडी लावलेली आहे आपली. ज्या गाडीनं आलोय ती गाडी आपल्या पाठीमागं आहे जस्ट. आणि आता आपण चाय पितोय. मित्रांनो एक मॅटर असं आहे का भीती वाटते, खूप भीती वाटते पूर्ण पब्लिकमध्ये जो व्हिडिओ वगैरे असा शूट करायचा. लोक येडं वगैरे तर नाही समजणार, पण ज्यांना माहिती आहे त्यांना समजेल का मी व्लॉगिंग वगैरे बनवतोय, पण ज्यांना नाही आहे तर ते मला येडं समजतील. पण मित्रांनो म्हणजे चांगला होतोय, कारण आपल्यासोबत जे उमेदवार भेटले ते एकदम फ्रीली माइंडसेटचे, काही विषय नाही. त्यांना मी विचारलं का बाबा व्हिडिओ वगैरे शूट करू का, व्लॉगिंग वगैरे करतोय, तर त्यांच्याकडनं होकार आला आपल्याला. ते म्हणे का व्हिडिओ वगैरे शूट करू शकतो तू, काय अडचण नाही. मग मित्रांनो आता आपल्याला आतमध्ये जागा भेटली, तर आता आपण आत चाललोय. तर नमस्ते मित्रांनो, माझं नाव शिवकुमार आणि पुन्हा एकदा माझ्या व्लॉगिंगमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आणि सध्या मी छत्रपती संभाजीनगरपासनं पुण्यापर्यंतचा मी ट्रॅव्हल करत होतो आणि या ट्रॅव्हलमध्ये आता आपल्याला उतरायचं आहे शिक्रापूरला. तर मित्रांनो शिक्रापूरला आणखी एक किलोमीटर बाकी आहे. तर आता जे आता आपण ट्रॅव्हलर्समध्ये आणि सगळ्यात पहिलं मी या सगळ्यांना पण एक गोष्ट सांगतो का माझं नाव शिवकुमार आहे आणि मी एक व्लॉगर आहे. मी एका आठवड्यापासून जे आहे ना व्लॉगिंग करतोय. तर माझ्या व्लॉगचं जे चॅनलचं नाव आहे ते मराठी व्लॉगर शिवकुमार. तर तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा. तर मित्रांनो हा जो आहे हा माझा first vlog आहे, जेणेकरून जो की मी पूर्ण Travels आणि पूर्ण ऑडियन्समध्ये हे करतोय, परफॉर्म करतोय. तर मित्रांनो सपोर्ट करा या चॅनलला. तर मग मित्रांनो आपण पोहोचलोय शिक्रापूरला, पण आता आपण इथं उतरणार आहे आणि इथून उतरून जे आहे ना आता आपल्याला जायचं आहे चाकणला.
मित्रांनो, मी एक कंटेंट क्रिएटर आहे. माझी कॅटेगरी येते व्लॉगमध्ये, पण विषय असा आहे का खूप भीती वाटते राव, कारण पहिली वेळेस आहे हे आपलं. ठीक आहे, इधर उतरू द्या मला. इधर रुको एक मिनट. चलो फिर मिलते हैं. चालतं मित्रांनो, आता आपण इथनं निघालोय. घसा कोरडा पडलाय आयला काय घातली. आता आपल्याला जायचं आहे पलीकडच्या साईडला आणि पलीकडच्या साईडला गेल्यानंतरला तिकडं आपल्याला चाकणच्या बसा वगैरे भेटतील. मित्रांनो, हा जो व्लॉग आहे ना, हा व्लॉग तयार करताना ना मला खूप भीती वाटते, कारण मी एकटा आहे जो की रस्त्यानं असा येड्यासारखा चाललो आहे. तर मित्रांनो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आता पुढचा व्हिडिओ आपण गाडीमध्ये बसल्यानंतरला शूट घेऊ. मित्रांनो, आता आपण बसलोय बसमध्ये. आता इथनं आपण जाणार डायरेक्ट चाकणला आणि तिथनं पुढचा प्रवास राहील आपला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, कारण या व्हिडिओमध्ये आपण खूप पहिली वेळेस आयुष्यामध्ये मी पहिली वेळेस खूप मेहनत घेतलेली आहे. मेहनत म्हणजे कशी, माझ्याकडे स्टेज डेअरिंग काही नव्हती. मी कधी स्टेजवरती जाऊन कधी परफॉर्मन्स वगैरे कधी केलेलं नाही आहे. पण आज फर्स्ट टाइम या व्लॉगिंगच्या माध्यमातून मला जे आहे ना, म्हणजे तो ट्रॅव्हल्समध्ये, तर ट्रॅव्हल्समध्ये पहिली वेळेस मी तिथल्या लोकांना म्हणजे सांगितलं की बाबा चॅनल आहे, हे नाव आहे आणि फर्स्ट टाइम मी परफॉर्म करतोय. हे मी एवढं म्हणजे शॉर्टमध्ये सांगितलेलं, जास्त मोठा तो व्हिडिओ क्लिप वगैरे नाही आहे, पण जे मी शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे ना, ते शॉर्टमध्ये सांगताना माझं पूर्ण ब्लड प्रेशर हाय झालं होतं, पूर्ण मी बंद पडलो होतो, माझी पूर्ण म्हणजे फाटली होती, अक्षरशः फाटली होती. खूप आतून भीती वाटत होती, बा कसा होईल, काही बोलायला जमल नाही जमल, असं धरलेलं आहे फोन आणि दुसरं कोणीच नाही सोबत, मी एकटा होतो. पण शेवटी मी कसं बसं केलं, ट्राय केलं त्याला, आणि तेवढा तेवढा जो एकच मिनिटाचा आहे तो, 1 मिनिटं का 45 सेकंदाची तेवढी क्लिप आहे, मी ते पहिल्यांदा केलेलं आहे. आणि व्लॉगिंग करताना हा इश्यू प्रत्येकाला फेस करावा लागतो मित्रांनो. तर हा इश्यू फेस करताना तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलच्या कॅमेराकडे लक्ष द्या, तुम्ही बाकी काही बघू नका. माझा जो 1 मिनिटाचा शॉट होता तो मुळात 1 मिनिटाचा नव्हता, तर तो 3 मिनिटाच्या जवळजवळ होता. पण विषय काय झाला, जेव्हा मी कॅमेराकडे फोकस केला, असा होता, जेव्हा मी कॅमेराकडे फोकस केला आणि रँडमली माझा चेहरा जेव्हा फिरला ना, तेव्हा मला 7-8 लोकांचे डायरेक्ट तोंड दिसले. मग त्यांचे जे तोंड दिसले ना, त्याच्यावरच्या ज्या आकृत्या दिसल्या, त्याच्यावर मग मला थोडं ध्यान केंद्रित झालं आणि माझ्याकडनं जो पूर्ण व्लॉग जो आहे, म्हणजे जो बनवायचा होता मला कंटेंट, पुढचं जे सांगायचं काही गोष्टी होत्या ते फिसकल्या तिथं गोष्टी. आणि तो एकच मिनिटाचा बनला, तरी काय अडचण नाही मित्रांनो, पण प्रयत्न केला. नेक्स्ट व्हिडिओ याच्यापेक्षा बेस्ट राहील. आणि हा जो आहे हा माझ्यासाठी 101% एक नंबरचा व्हिडिओ आहे. आता तो तुम्हाला आवडतो का नाही आवडतो एकदा तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलला लाईक करा. आणखी एकदा मित्रांनो एक गोष्ट सांगतो, हा जो आहे हा माझा एक वीकचा प्रवास आहे आणि ह्या एक वीकच्या प्रवासामध्ये मला तुमची मदतीची गरज आहे. जर तुम्ही सपोर्ट केला तरच मला पुढं येता येईल. आणि मित्रांनो विषय कसा आहे, जोपर्यंत तुम्ही सपोर्ट नाही करणार तोपर्यंत काही होऊ नाही शकणार. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही सपोर्ट वगैरे करा, माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.